बुलढाणामधून एक भीषण अपघाताची घटना समोर आली असून इंदोरहून अकोल्याकडे जाणारी खासगी बस दरीत कोसळल्याची घटना घडली. या अपघातात बसमधील अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले आहेत. सर्व प्रवासींना सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत समोर आलेल्या माहितीनुसार इंदोर येथील रॉयल ट्रॅव्हलच्या बसचा बुलढाण्यात भीषण अपघात झाल्याचे समोर आलं. बुलढाण्यामधील जळगाव जामोद बुऱ्हाणपूर महामार्गावरील करोली घाटात खासगी बस शंभर फूट खोल दरीत कोसळून हा अपघात झाला. सकाळी बस इंदोर येथून अकोल्याकडे जात असताना साडेपाच वाजता हा अपघात झाला. जळगाव जामोद बुऱ्हाणपूर महामार्गावरील दुर्गम अशा करोली घाटात अपघात झाल्याने मदत कार्य उशिरा सुरू झाले. घटनेची माहिती मिळताच मध्य प्रदेश पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. या अपघातात अठ्ठावीस जण जखमी झाले असून सर्व जखमींना दर्यापूर, मध्य प्रदेश व बुऱ्हाणपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईकडून पुण्याकडे जाणाऱ्या लेनवर आडेगावच्या हद्दीत खासगी ट्रॅव्हल बसला अचानक आग लागली. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. बसमधील सर्व प्रवासी सुखरूप आहेत. बसचा टायर फुटल्याने बसला आग लागली असल्याची प्राथमिक माहिती आहे.